न्यायमूर्ती शिंदे समिती आणि मनोज जरांगेंच्या चर्चेत तोडगा नाहीच. जरांगेंचं आंदोलन सुरूच राहणार. मराठा कुणबी एकच असा GR काढा, तोवर आंदोलन सोडणार नाही, जरांगेंचा निर्धार. मराठा आरक्षण उपसमितीची बैठक संपन्न. शिंदे समितीनं जरांगेंसोबतच्या चर्चेची विखे पाटलांना दिली माहिती. शिंदे समितीऐवजी आता सरकारच जरांगेंशी चर्चा करणार. मुख्यमंत्र्यांना राजकारण करायचं आहे, आरक्षण द्यायचं नाही. सरकार बदलू दे, मग सगळ्याचा हिशेब करणार, मनोज जरांगेंचा मुख्यमंत्र्यांना इशारा. जहांगीर आर्ट गॅलरीत मराठा आंदोलकांचा ठिय्या. मराठा आरक्षणासाठी आंदोलकांकडून जहांगीर आर्ट गॅलरीत घोषणाबाजी. घटनेत बदल करण्याची भूमिका घेतली तरच मराठा आरक्षणाचा प्रश्न सुटू शकतो. मराठा आरक्षणावर शरद पवारांचं मोठं वक्तव्य. तामिळनाडूत होऊ शकतं तर महाराष्ट्रात का नाही, शरद पवारांचा केंद्र सरकारला सवाल. उद्धव ठाकरेंची मनोज जरांगेंशी चर्चा. अंबादास दानवे भेटीला गेले असताना दानवेंनी लावून दिला फोन. फोनवरनं उद्धव ठाकरेंची जरांगेंसोबत चर्चा. जरांगे पुन्हा आंदोलनाला का आले, एकनाथ शिंदेंना विचारा. मराठा आंदोलनावरून राज ठाकरेंचा एकनाथ शिंदेंवर निशाणा. नवी मुंबईमध्ये प्रश्न सोडवला असताना जरांगेंवर पुन्हा आंदोलनाची वेळ का आली, शिंदेंना सवाल. मराठा आंदोलकांचा आझाद मैदानातील चिखलातही ठिय्या. भर पावसात मराठा आंदोलकांचा आरक्षणासाठी आक्रमक आंदोलन. केंद्रात मोदींचं सरकार आहे, शिंदे फडणवीसांचं केंद्रात वजन आहे. शिंदे फडणवीसांनी केंद्रातील नेत्यांशी बोलून आरक्षणाचा प्रश्न सोडवला पाहिजे, संजय राऊतांचा मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांना खोचक टोला. मुंबई महापालिकेसमोर मराठा आंदोलक आक्रमक, सरकार विरोधात घोषणाबाजी. काही काळ वाहतूक कोंडी, पोलिसांनी केले रस्ते रिकामे. मुंबईतील डबेवाल्यांचा मनोज जरांगेंना पाठिंबा. डबेवाला असोसिएशनमध्ये 99% डबेवाले मराठा समाजातील. Nanded मध्ये पालकमंत्र्यांसमोर गावकऱ्यांनी घातला गोंधळ. शेती नुकसानीची पाहणी करण्याचा शेतकऱ्यांचा हट्ट. अखेर पालकमंत्र्यांनी केली नुकसानीची पाहणी. मनोज जरांगे पाटील उपोषणावर ठाम. गर्दी वाढल्यानं रविवारचा मध्य आणि हार्बर रेल्वे मार्गावरचा मेगा ब्लॉक रद्द.
सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणी आरोपी वाल्मिक कराडचा जामीन अर्ज न्यायालयानं फेटाळला. गुन्हा गंभीर असल्याचं कोर्टानं नोंदवलं निरीक्षण. मोबाईलवर गेम खेळणाऱ्या, चॅटिंग करणाऱ्या प्रशासकीय कर्मचाऱ्यांवरती शिस्तभंगाची कारवाई. कर्मचाऱ्यांच्या कामचुकारपणाला आता चाप बसणार. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा लालबागच्या राजाच्या दर्शनाला सहकुटुंब घेतलं बाप्पाचं दर्शन. मुख्यमंत्री फडणवीस आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंचीही उपस्थिती. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी घेतली केंद्रीय गृहमंत्री अमित शहांची भेट. सह्याद्री अतिथीगृहावरती शिंदे शहांमध्ये 1 तास खलबत. मुख्यमंत्र्यांच्या वर्षा निवासस्थानी अमित शहांनी घेतलं बाप्पाचं दर्शन. अमित शहांनी सपत्नीक केली बाप्पाची आरती. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंचीही उपस्थिती. Latur जिल्ह्याला मुसळधार पावसानं झोडपलं. अतिवृष्टी आणि वीज कोसळून 27 जनावरांचा मृत्यू, 116 घरांची पडझड. Latur मध्ये मांजरा नदीच्या पाणी पातळीमध्ये वाढ. धरण भरल्यामुळे 6 दरवाजे उघडून मांजरा नदी पात्रामध्ये विसर्ग.